श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. योग वासिष्ठ दिवस क्रमांक दोनशे एकोणसाठ. परमात्मा काळ पुढे म्हणाला, तरंग हे समुद्राचे खरे स्वरूप नसून लाटा शांत झाल्या म्हणजे समुद्राचे खरे स्वरूप दिसू लागते. अथांग अशा समुद्रामधील प्रचंड लाटा किनाऱ्यावर येऊन ज्याप्रमाणे नष्ट होतात त्याप्रमाणे स्वर्गप्राप्ती झालेले मन पुण्यक्षयाच्या भीतीने अधोगतीला जाते. अशा रीतीने मन सुखी किंवा दुःखी अवस्थेमध्ये भ्रमण करीत राहते. समुद्रामध्ये लाटा निराळ्या रूपाने नसतात, पण त्या निराळ्या दिसत असल्याने नाहीत असेही म्हणता येत नाही. समुद्रात लाटा वारंवार उत्पन्न होतात, एकमेकात मिसळतात, नष्ट होतात आणि अखेरीस त्या एकरूप असे उदकच होऊन जातात. समुद्रात जशा लाटा आहेत त्याचप्रमाणे ब्रह्माचे ठिकाणी जग आहे. मनाच्या सामर्थ्याने ब्रह्मामधील शक्ती विविध रूपाने भासू लागतात. भूत, भविष्य आणि वर्तमान अशा तिन्ही काळी जगत ही कल्पना ब्रह्माहून निराळी नाही. हे सर्व ब्रह्मच आहे. इतर कल्पनांचा तू त्याग कर. चित्त हे अहंकारामुळे चिदाभास हा आत्मा आहे आणि इतर ते अनात्मे आहेत अशी जड अजडांची कल्पना करते. परंतु या कल्पना शक्तीचे अधिष्ठान देखील ब्रह्मच असून त्यातच ही शक्ती स्थित असते. समुद्रातील तरंगांप्रमाणे आत्माच आत्म्याचे ठिकाणी नाना रूपाने भासतो. पुष्प, लता, फले ही जशी बीजामध्ये एकत्रप्रमाणे असतात एकत्रपणे असतात त्याप्रमाणे सर्व शक्ती परमात्म्यामध्ये स्थित असतात. मेघांपासून जसे इंद्रधनुष्य निर्माण होते त्याप्रमाणे अजडापासून जड उत्पन्न होते. कृमी जसा आपल्याच कोशामध्ये बद्ध होतो त्याप्रमाणे त्याप्रमाणे वासनांमुळे जीव स्वस्वरूपाला विसरून बद्ध होतो आणि वासना क्षय झाला म्हणजे संसारातून मुक्त होतो. वर्षाकाली मेघ जसे अचानक दाटून येतात त्याप्रमाणे भावनेनुसार तो अजही तन्मय होतो. वास्तविक आत्म्याला बंधही नाही आणि मोक्षही नाही. मायेमुळे अनित्याने नित्याला ग्रासून टाकले आहे इतकेच. वासनेने चित्त मलिन झाले की ते आत्म्याला गुरफटून टाकते. म्हणून चित्ताचा उद्भव हाच मुख्य बंध होय. इतर सगळे बंध चित्ताच्या सामर्थ्याने उत्पन्न होतात.
समुद्रापासून उत्पन्न होणाऱ्या, समुद्रात राहणाऱ्या आणि समुद्राहून भिन्न दिसणाऱ्या लाटा जशा समुद्राहून भिन्न नसतात त्याप्रमाणे ब्रह्मामध्ये नामरूप अर्थक्रियाने युक्त अशा चिन्मात्रेच्या लाटा ब्रह्माहून भिन्न नसतात. त्यातील काही स्थिर असतात तर काही चंचल असतात. काही लहरी ब्रह्मा, काही विष्णू होतात तर काही रुद्र होतात. काही मानव होतात तर काही दानव होतात. काही अल्पायुषी होतात तर काही दीर्घायुषी होतात. दृढ विकल्पामुळे मोह उत्पन्न होऊन जग सुस्थिर आहे असे कित्येकांना वाटते. आम्ही ब्रह्म नाही अशा भावनेमुळे जीव अधोगतीला जातात आणि संसार यातना भोगीत राहतात. मी देह आहे अशा भावना कर्मबीज अशा पाप पुण्याची प्रवृत्ती निर्माण करतात, पण त्या देखील ब्रह्मरूपच आहेत. कर्मबीजाला अंकुर येण्यालाही संकल्पच कारणीभूत आहे. जीवांच्या ज्ञानभूमिका ज्ञानभूमिका भेदांमुळे आणि कर्मगतीच्या वैचित्र्यामुळे विविध शरीरे आणि संसार निर्माण होतात. काही पुरुष ज्ञानाचे अधिकारी असल्याने मोहामुळे कलुषित होत नाहीत, तर काही पुरुष अज्ञानामुळे मूढ होतात. मोहाने युक्त असलेले जीव संसारात गटांगळ्या खात राहतात. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरि ओम तत्सत.